जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, Pik Vima Bharpai शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. तब्बल 814 कोटी रुपयाची Pik Vima Bharpai, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे मिळणार, कोणत्या पिकाची नुकसान भरपाई मिळणार आणि जवळपास 3 कंपन्यांना हे आदेश देण्यात आलेले आहेत. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर फक्त व्हिडिओ बघू नका, तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या मराठी टार्गेट यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेळोवेळी नुकसान भरपाई अनुदान वाटप, पीक विमा वाटप आणि शेतकऱ्यांच्या विविध विषयावरती व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूयात मित्रांनो सविस्तर माहिती. चला सुरू करूयात व्हिडिओ. नुकसानग्रस्तांना दिलासा. दिनांक 21/1/2025 वार मंगळवार आजचं हे अपडेट आहे. तर बघू शकता येथे काय सांगण्यात आलेलं आहे. Pik Vima Bharpai आंबिया बहार 2024-25 मधील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. राज्यातील 1,96,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 814 कोटी रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती पुणे कृषी आयुक्तालयातील कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिलेली आहे. आंबिया बहार 2024-25मध्ये शेतकऱ्यांना हवामान आधारित फळपीक विमा योजनेद्वारे ही नुकसान भरपाई 3 विमा कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये भारतीय कृषी विमा, रिलायन्स जनरल इन्शुरन्स आणि HDFC Ergo या कंपन्यांचा समावेश आहे. कमी जास्त पाऊस, तापमान, आर्द्रता, वाऱ्याचा वेग, अवेळी पाऊस आणि गारपीट या हवामान धोक्यामुळे फळपिकाच्या उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. यासाठी शेतकऱ्यांना विमा संरक्षण म्हणून राज्यात फळपीक विमा योजना राबवली जात आहे. पीक विमा भरपाई आंब्याबहारमध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी आणि पपई या 9 पिकांसाठी महसूल मंडळ स्तरावर ही योजना राबविण्यात येते. नुकसान भरपाईची रक्कम हवामान केंद्राच्या नोंदणीनुसार निश्चित केली जाते. विमा हप्ता व नुकसान भरपाई हेही बघूयात. यात 35% पर्यंत एकूण पीक विमा हप्ता असल्यास शेतकरी विमा सुरक्षित रकमेच्या साधारण 5% व उर्वरित विमा हप्ता केंद्र व राज्य सरकार अनुदान म्हणून भरत असते. तर 35% पुढील विमा हप्ता असेल तर वाढीव विमा हप्ता शेतकऱ्यांच्या वाढीव वाटा 50% इतका असतो. आंबिया बहार 2023-24साठी राज्य शासनाने एकूण 390 कोटी रुपयाचा विमा हप्ता निश्चित केला होता. त्यापैकी प्रलंबित विमा हप्ता अनुदान म्हणून 344 कोटी रुपये शासनाने मंजूर केले आहे. हे अनुदान विमा कंपन्यांना दिल्यानंतर केंद्र सरकारचे दुसरे अनुदान देखील विमा कंपन्यांना प्राप्त होणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नुकसान भरपाई विमा कंपन्यांमार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता बघूया विमा कंपनीनिहाय सविस्तर माहिती. पहिली कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी. 60,606 शेतकऱ्यांच्या खात्यात 361 कोटी 99 लाख रुपये जमा करणार आहे. दुसरी कंपनी आहे रिलायन्स जनरल इन्शुरन्स. या कंपनीमार्फत 85,163 शेतकऱ्यांना 216 कोटी 65 लाख रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर HDFC agro company 50,618 शेतकऱ्यांच्या खात्यात 235 कोटी 59 रुपये वितरित करण्यात येणार आहेत. हे होतं मित्रांनो नुकसान भरपाईचं अपडेट. पीक विमा कंपन्यांमार्फत हे अनुदान शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार असल्याची माहिती पुणेचे कृषी विभागाचे कृषी आयुक्त विनयकुमार आवटे यांनी दिलेली आहे. भेटूया मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.